चैन स्नॅचिंग करणारे आंतरजिल्ह्यातील सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास सिन्नर शहरातील सदरवाडी रोडवर अज्ञात दुचाकीस्वारांनी भरधाव वेगाने येऊन पायी चालणाऱ्या एका महिला शिक्षिकेच्या गळ्यातील सोन्याची पोत जबरीने चोरून घेतली. याबाबत सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर दोन डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास सिन्नर महामार्गावर मुसळगाव शिवारात काळ्या रंगाचे दुचाकीवर भरधाव वेगाने आलेल्या दोन चोर विनर टाउनशिप मुसळगाव येथे राहणाऱ्या एका महिलेची सोन्याची पोत जबरीने चोरी केल्याची घटना घडली होती. NASHIK ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी वरील दोन्ही गुन्ह्यांचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांनी आरोपींचे वर्णन सांगितलेले वर्णन व गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीवरून गोपनीय माहिती घेऊन सदरचे गुन्हेगार हे अहिल्यानगर जिल्ह्यातील असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यातील अशोकनगर तालुका श्रीरामपूर परिसरात सतत दोन दिवस पाळत ठेवून असलेले सराईत गुन्हेगार अजय संजय पंडित वय एकोणावीस राहणार वडगाव निपाणी तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर या शिताफीने ताब्यात घेतले. सदर पोलीस विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार नामे गणेश विजय चव्हाण राहणार अशोकनगर श्रीरामपूर अहिल्यानगर याच्यासह बजाज टू ट्वेंटी पल्सर मोटरसायकलवर येऊन सिन्नर जिल्ह्यात वरील दोन चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेला आरोपी अजय संजय पंडित यास वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्याच्या कब्जातून गुन्ह्यामध्ये वापरलेली पल्सर गाडी तसेच गुन्ह्यात चोरी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची विक्री करून त्याच्या वाट्याला आलेली रोख रक्कम एक लाख रुपये हस्तगत करण्यात आली आहे.